तर हॅलो गाईज, कसे तुम्ही? I hope तुम्ही मस्त असणार. तर आज मी तुमच्यासाठी खूप छान ब्लॉग घेऊन येणार आहे, तर व्हिडिओमध्ये असेच बनून राहा. ओके, आपण पोहोचलो आहे आता स्वामीनारायण मंदिरमध्ये. तर मी तुम्हाला दाखवते आतमधला व्ह्यू कसा आहे. तर आज संडे हे, तर आज गर्दी आहे बहुतेक. चला बघूया आपण.
दर्शन झाले आणि बाहेर बघू शकता तुम्ही, एवढं छान गार्डन होतं ना आणि एवढं छान वाटत होतं. सगळीकडे फोटोशूट होत होते, खूप छान हिरवं हिरवं गार, खूप छान वाटलं. नंतर तर आम्ही इथे बसतो आहे आता, थोड्या वेळ विश्रांती घेतली, थकून गेलो फार जास्त चलून चलून. मस्त वाटतं गार्डनमध्ये, एकदम हिरवं हिरवं गार छान. आणि हे वरती मंदिर, इथे खाली आम्ही.
ओके, चला बाय. आता झाले स्वामीनारायणचे मंदिरचे दर्शन. आता ब्लॉग येईलच तुमच्या समोर, तर नक्की बघा, सपोर्ट करा, कमेंट्स करा, शेअर करा. ओके.